मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. मी अक्षर मानव चित्रपट वितरण विभागाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. परवा मी एक कर्मवीरायण चित्रपट बघायला गेलो होतो मॉलमध्ये. तिथं बघितलं एक 5-7 मराठी चित्रपट म्हणजे ह्या महिन्यातून पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला रिलीज होणार आहेत असे चित्रपटांचे सगळीकडे पोस्टर लावले होते. मित्रांनो विचार करा, जर महाराष्ट्रामध्ये महिन्या दोन महिन्याला एवढे चित्रपट रिलीज होत असतील तर किमान किमान आकडा धरू आपण, वर्षभरात 52 आठवड्याला 52 चित्रपट तर रिलीज होत असतील नक्कीच. आता या 52 चित्रपटांचा विचार करत असताना एक गोष्ट ध्यानात येते की यातले 52 पैकी किती निर्माते रिपीट होतात. मला वाटतंय, म्हणजे मला जे नॉलेज आहे त्याच्या अनुषंगाने तर एक किंवा दोन चित्रपट निर्मातेच रिपीट होतात. लेखक असेल, दिग्दर्शक असेल, कलाकार असेल, टेक्निशियन असतील म्हणजे कोरिओग्राफर असतील किंवा जे कोण टेक्निकल गोष्टी हँडल करतात ती लोक बऱ्याच चित्रपटामध्ये रिपीट होताना आपल्याला दिसतात. त्यांचा प्रोफाईल असा स्ट्रॉंग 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 होत जातो. पण असे किती निर्माते आहेत की ज्यांचा प्रोफाईल चेक करत असताना आपल्याला लक्षात येते की त्यांनी 10, 20, 50 चित्रपट बनल्यात किंवा एकपेक्षा जास्त चित्रपट बनल्यात, फार मोजके असतील. असं का होत असावं याचा खरं विचार करणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, ज्याला आपण आपला प्रोफाईल स्ट्रॉंग करत असतो त्यावेळेला आपलीच ही काळजी आहे. निर्माता व्यतिरिक्त जेवढी जेवढी लोक आहेत फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपापलं योगदान देत असतात त्यांची सगळ्यांची जबाबदारी आहे की निर्माता सुद्धा रिपीट होणं फार गरजेचं आहे. आणि निर्माता कधी रिपीट होईल? जर तो फायद्यात गेला तर तो रिपीट होऊ शकतो ना, नाहीतर जो निर्माता आपलं घरदार विकून कदाचित कर्ज काढून चित्रपट बनवत असतो तो कळत न कळत आपल्या सगळ्यांना जगवत असतो, पण तो मात्र कर्जाच्या खाईत लोटला जातो किंवा तो डबघायला येतो किंवा त्याचं काही आर्थिक नुकसान झालेलं असतंय. भले काही लोकांना ते झेपण्यासारखं असते पण प्रत्येक निर्मात्याला ते झेपण्यासारखं असते असं नाही म्हणू शकत आपण. तर हे निर्माते रिपीट होण्यासाठी आपण काय करू शकतोय यासाठी खरं म्हणजे हा व्हिडिओ बनवला. तर सगळ्यांना अक्षर मानव जी मूलभूत कल्पना देत असते ते म्हणजे स्ट्रॉंग कंटेंटसाठी तुम्ही सगळे मिळून आग्रह धरा, जेणेकरून म्हणजे कलाकार असेल किंवा टेक्निशियन लोक असतील, जे जे निगडीत आहे त्या लोकांनी सांगावं त्या निर्मात्याला की बाबा हाच कंटेंट चांगला आहे आणि तू त्यासाठी प्रयत्न कर, त्यासाठी पैसे गुंतव. आणि जर खरंच कंटेंट तो चांगला नसेल तर त्याला निक्षून सांगा नको यामध्ये गुंतवू, भले थोडंसं आपलं नुकसान होईल, आर्थिक नुकसान, आपल्या सगळ्यांना घरदार आहे आणि आपल्या सगळ्यांना असं वाटत राहतं की आपली चूल चालावी, पण त्या सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा निर्माता जगणं फार गरजेचं आहे, त्याचं घरदार चालणं सुद्धा त्यासोबत फार गरजेचं आहे. तो जगला तर तो दुसरे अनेक चित्रपट निर्माण करत राहील. आता माझे जे निर्माते मित्र आहेत त्यांनाही मला सांगावंसं वाटतं की जर समजा तुम्हाला खूप तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही एकटे मिळून तो मराठी चित्रपट निर्माण करायला धाडस करा. पण जर समजा तुमच्याकडे पुरेसे पैसे नसतील तर तुम्ही अक्षर मानवकडे या. अक्षर मानव अशा निर्मात्यांचा ग्रुप तयार करायच्या मनस्थितीत आहे की ज्यांना वाटतं की आपलं नाव निर्माता म्हणून लागावं किंवा आपल्या हातून एखादी चांगली कलाकृती निर्माण व्हावी असं त्यांना वाटत असेल, पण पैसे पुरेसे नसतील तर आपण एकत्र येऊ.
तो कंटेंट दर्जेदार पाहिजे. त्या कंटेंटसाठी आपण आणखी काही लोकांना ज्यांची इच्छा आहे निर्माता म्हणून यायची फिल्म इंडस्ट्रीमध्ये, अशा लोकांना अप्रोच करू आणि सगळे मिळून एक कलाकृती निर्माण करू, जेणेकरून जर समजा अनफॉर्च्युनेटली चित्रपट जर पडला, काही 19-20 झालं चित्रपटाचं, तर एकटाच नुकसानात जाणार नाही, तर खूप लोकांना थोडं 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 नुकसान होईल. एक दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा चित्रपट गाजला तरी सुद्धा सगळेच एका वेळेस फायद्यात येऊ शकतील आणि सगळे युनायटेड पद्धतीने एकत्रित येऊन चांगली कलाकृती निर्माण करायसाठी योगदान पण आपण देऊ शकू. ही एक गोष्ट. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा बनवलेला चित्रपट जर समजा एकटाच निर्माता असेल तर तो सगळीकडे त्याची जाहिरात नाही करू शकत, त्याला काही मर्यादा राहतात. पण आपण मिळून एकत्रित मिळून जर आपण त्याचं काम करायला लागलो तर आपल्या सगळ्यांना वाटेल की ही आपली जबाबदारी आहे आणि त्याची जाहिरात सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. एक निर्मात्याचा आणखी एक प्रकार आहे, तो म्हणजे जर समजा काही चांगली कलाकृती निर्माण होत असेल, स्क्रिप्ट चांगला असेल, तर कलाकार सुद्धा समजा 1 रुपये त्यांचं मानधन ठरलं तर काय ते म्हणतील मला आत्ता 50 पैसे द्या आणि चित्रपट रिलीज झाल्यानंतर उरलेले 50 पैसे द्या जे फायद्यातले मिळतील मला. म्हणजे ते एक प्रकारचे निर्माते झाले. काही स्टुडिओ पण असे तयार आहेत, म्हणजे ते आमच्याकडे ॲक्च्युली अक्षर मानवकडे अप्रोच झालेले आहेत की डॉक्टर साहेब कुठली चांगली एखादी कथा असेल, चांगले दिग्दर्शक असतील, चांगले कलाकारांची टीम असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कमी बजेटमध्ये किंवा आम्ही काही रक्कम आत्ता घेऊ आणि रिलीज झाल्यानंतर, चित्रपट हिट झाल्यानंतर उरलेली रक्कम घेऊ. तर हे जे रिस्क डिवाइड करण्याचा भाग आहे तो आपण सगळ्यांनी मिळून खरं करायला पाहिजे. एकाच निर्मात्यावरती आर्थिक भार टाकण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन आपण एक कलाकृती निर्माण करू, एक कला पुढं आणू आणि ही जी रिस्क आहे ती डिवाइड करून घेऊ. यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. ज्यांना वाटतंय की ही आयडिया ज्यांना आवडते तर त्यांनी कृपया अक्षर मानवकडे अप्रोच व्हा आणि आपण सगळे मिळून एक चांगली दर्जेदार कलाकृती निर्माण करू आणि ती अक्षरशः रिस्क फ्री असेल. तर हे कराल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.